हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरोघरी गेला पाहिजे, कारण याच्यातनं काही जी गृहीतक आहे, काय गृहीतक आहे आपलं, की शासनाच्या एखाद्या कंत्राटदारानं एखादा रस्ता केला तर त्याच्यात हमखास पुढच्याच वर्षी खड्डे पडले पाहिजेत, किंवा एखादा पूल केला तर त्याला लगोलग तडे गेले पाहिजेत, किंवा एखादी शासकीय इमारत असेल तर त्याचं अत्यंत सुमार दर्जाचंच बांधकाम झालं पाहिजे. अगदी अपवादानं सुद्धा आपल्याला चांगल्या रस्त्याबद्दल फक्त राष्ट्रीय महामार्ग जे बनतात त्याबद्दलची आत्मीयता असते, कारण आपण त्याला टोल पण प्ले पे करतो आणि टोल पे करतो, म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना टॅग पण करतो. पण महाराष्ट्रात जे इतर रस्ते होतात त्याबद्दल मी जर तुम्हाला असं म्हटलं की दोन हजार साली दोन हजार सतरा साली म्हणजे आजपासून आठ वर्ष आधी महाराष्ट्र शासनानं एक आदेश काढलाय, जी आर ज्याला म्हणतो आपण, अध्यादेश, की अशा पद्धतीनं रस्त्यात खड्डे, पुलाला तडे आणि नव्या बांधकाम हे सुमार दर्जाचं आहे असं लक्षात आलं तर थेट फौजदारी गुन्हा दाखल होतो. एका व्हॉट्सअप ग्रुपवरती हा जी आर आला होता आणि मी तो जी आर खरोखरच तसा आहे का ह्याबद्दलची पडताळणी करण्यासाठी तो जी आरचा क्रमांक टाकला आणि महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती मला तो जी आर आढळून आला. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या बार्शीमध्येच प्रॅक्टिस करणाऱ्या एका ह्युमन राईट संदर्भातल्या लढाया देणाऱ्या एका कार्यकर्त्यानं बॉम्बे उच्च न्यायालयामध्ये एक पिटिशन दाखल केली होती साधारणतः तीन चार वर्षापूर्वीची, आणि त्यांचं असं म्हणणं होतं की रस्त्यातल्या खड्ड्यामुळं जे जीव जात आहेत त्याची जबाबदारी कुणावरती तरी निश्चित करा, कारण हे ह्युमन राईटचं व्हायोलेशन आहे. आणि बॉम्बे हायकोर्टानं तेव्हा तत्कालीन सरकारला नोटिसा बजावल्या होत्या, पण त्या पिटिशनचं पुढं काय झालं हे मला माहित नाही. पण हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या जनतेनं घरोघरी जावा जाऊ द्यावा आणि तुम्ही सुद्धा ह्या तुम्ही सुद्धा ह्या जी आरच्या आधारे फौजदारी संहितेअंतर्गत गुन्हे दाखल केले पाहिजे, कारण तसा हा जी आरच म्हणतो. तर याची सुरुवात, याची तारीख आणि याचा नंबर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. तर ह्या जी आरची तारीख आहे दिनांक सत्तावीस चार दोन हजार सतरा. जी आरचा पहिला मायना आहे प्रशासकीय मान्यतेमध्ये समावेश करण्यात आलेल्या अटीच्या अनुषंगानं कार्यवाही करण्याबाबत. आणि जी आरचा नंबर जो आहे तो मी तुम्हाला पुढे सांगेनच, तो तो जी आरचा नंबर जो आहे तो जी आरच्या नंबर प्रमाणे, तर ह्या जी आरचा सांकेतिक क्रमांक आहे वीस सतरा शून्य बेचाळीस सातशे तेरा शून्य बारा पंच्याण्णव नऊशे अठरा. जर कोणाला असं वाटलं की माझ्या गावच्या रस्त्यामध्ये खड्डे पडलेत, पुलाला तडे गेलेत, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता खराब झाला, तर हा संकेत क्रमांक टाका, त्या संकेत क्रमांची प्रत पोलीस स्टेशनला नेऊन द्या आणि त्याप्रमाणे गुन्हे दाखल करण्यासंदर्भात सांगा. तर प्रस्तावना काय ह्या जी आरची, जो सत्तावीस चार दोन हजार सतराला जारी झालाय.
नियोजन तीन या कार्यासनाकडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाकडून प्राप्त रस्ते व पूल बांधकामाच्या प्रस्तावांना शासकीय मान्यता प्रदान करण्यात येते. ते सगळ्यांनाच माहिती आहे. मार्च दोन हजार सतराच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात रस्ते, पूल, रेल्वे, उड्डाण पूल इत्यादी बांधकामाचा समावेश करण्याकरिता क्षेत्रीय कार्यालयाकडून प्रशासकीय मान्यतेकरिता प्रस्ताव शासनास प्राप्त झाले. प्राप्त झालेल्या प्रस्तावांना दिनांक एक तीन दोन हजार सतरा ते नऊ तीन दोन हजार सतरा या कालावधीत प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आलेल्या आहेत. प्रदान करण्यात आलेल्या प्रशासकीय मान्यतेच्या आदेशान्वये ह्या कालावधीमध्ये जे कामं तुम्हाला मंजूर केली त्याप्रमाणे रस्ते बांधकाम ऑब्लिक दुरुस्ती व नवीन बांधकाम तसेच पूल व पुलांचे जोड रस्ते बांधल्यानंतर एक ते दोन वर्षातच नादुरुस्त झाल्याचे काही प्रकरणं आढळली आहेत. यापुढे डांबरी रस्त्याचं आयुर्मान पंधरा वर्ष. तुमच्या गावाला जोडणारा जो डांबरी रस्ता आहे त्याचं आयुर्मान जे सरकारनं निश्चित केलं ते पंधरा वर्ष आहे. कॉन्क्रीट रस्त्याचं तीस वर्ष व पुलाचे शंभर वर्ष गृहीत धरण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे काम न केल्यास व नंतर प्रशासकीय मान्यता प्राप्त लंबित नंतर प्रशासकीय मान्यता प्राप्त लांबित खड्डे पडल्यास, काम खराब झाल्यास किंवा पूल पडल्यास त्याची सर्व जबाबदारी कंत्राटदार व संबंधित पर्यवेक्षकीय अधिकारी म्हणजे संबंधित जेई, त्याच्यावरचा एई, त्याच्यावरचे एसी ह्या सगळ्या मंडळींच्या आहे. त्या संबंधाची विशेष अट निवेदत नमूद करावी. जे टेंडर निघेल त्याची नोट तशी अटच त्यात घालावी. ही कारवाई सिव्हिल ऑब्लिक क्रिमिनल स्वरूपाची राहील याची संबंधितांनी नोंद घेतली आहे असे प्रमाणपत्र निवेदेमध्ये जोडावे व त्यावर कंत्राटदाराची सही घ्यावी. मला खात्री आहे की कागदोपत्री का असेना पण अशा पद्धतीनं सिव्हिल आणि फौजदारी संहितेची तुमच्यावरती जबाबदारी आहे असं म्हणून ह्या टेंडरमध्ये आजही अटी टाकल्या जात असाव्यात. नसतील तर संबंधित अधिकाऱ्यांना सांगा की हा जी आर आहे आणि ह्या जी आर प्रमाणे अशा अटी टाकायला हव्यात. तसेच सर्व संबंधित अधिकाऱ्यांना याची जाणीव लिखित स्वरूपात कळवावी. तांत्रिक मान्यता देताना संबंधित सक्षम अधिकाऱ्यांनी याची नोंद तांत्रिक मंजुरी आदेशात करावी व तसे अभिलेखात ठेवावे. अभिलेखामध्ये शासकीय दस्त. या अटीचाही कामनिहाय समावेश इतर अटीमध्ये करण्यात आलेला आहे. उपरोक्त नमूद अटीचा शासनास प्राप्त झालेल्या बहुतांश सर्व प्रस्तावांना प्रदान करण्यात आलेल्या प्रशासकीय मान्यतेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. सगळ्यांसाठी ही अट आहे. परंतु सदर अट नेमक्या कोणत्या प्रकारच्या कामाकरता राहील अशी विचारणा विविध क्षेत्रीय कार्यालयाकडून करण्यात आल्यामुळे सदर बाबीमध्ये खालील स्पष्टीकरण निर्गमित करण्यात आले आहे. म्हणजे पुन्हा खालच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंडळींना वाटलं की सरकारनं असं काही तर केलंय, पण नेमकं कोणत्या कामाला करायचंय, म्हणून सरकारनं शासकीय आदेशच निर्गमित केला. म्हणजे याचा अर्थ असा की हे आधी पण होतं दोन हजार सतराच्या वेगळ्या मंडळींनी वेगळे प्रश्न विचारल्यामुळे ते प्रलंबित राहिले. आता शासकीय आदेश काय बघा.
प्रशासकीय मान्यतेच्या आदेशामध्ये समाविष्ट करण्यात आलेली रस्ते बांधकाम ऑब्लिक दुरुस्ती व नवीन बांधकाम तसेच पूल व पुलाचे जोड रस्ते बांधल्यानंतर एक ते दोन वर्षातच नादुरुस्त झाल्याचे काही प्रकरणे आढळले आहे. यापुढे डांबरी रस्त्याचे आयुर्मान पंधरा वर्ष, कॉन्क्रीट रस्त्याचे तीस वर्ष व पुलाचे शंभर वर्षापर्यंत गृहीत धरून संकल्प करण्यात यावे. अशा प्रकारे काम न केल्यास व नंतर प्रशासकीय मान्यता प्राप्त लांबीत खड्डे पडल्यास, काम खराब झाल्यास किंवा पूल पडल्यास त्याची जबाबदारी कंत्राटदार व संबंधित पर्यवेक्षक अधिकारी यांची राहील. त्यासंबंधीची विशेष अट निवेदित नमूद करावी आणि ते लेखी स्वरूपात घ्यावे. आणि त्यामुळं पुढं सरकारनं बोल्ड करून सांगितलं आहे, ही अट I R C सदतीस ऑब्लिक I R C अठ्ठावन्न मधील तरतुदीप्रमाणे बांधावयाच्या रस्त्यासाठी म्हणजे डांबरी रस्त्यासाठी पंधरा वर्ष, कॉन्क्रीट रस्त्यासाठी तीस वर्ष आयुर्मान व I R C कोडमधील तरतुदीप्रमाणे शंभर वर्ष आयुर्मान संकल्पित करून बांधावयाच्या नवीन पुलाच्या अर्थसंकल्पीय बाबीसाठी लागू राहील. देखभाल व दुरुस्तीचा अंदाजपत्रकीय एम I N R द्विवार्षिक देखभाल व दुरुस्ती व कालबद्ध नूतनीकरणाच्या पिरियॉडिक रिन्युअल कामांनाही अट लागू होणार नाही. कृपया याची नोंद घेऊन तांत्रिक मान्यता द्यावी. म्हणजे काय, सगळ्या प्रकारचे नवीन रस्ते, सगळ्या प्रकारचे पूल, सगळ्या प्रकारचे कॉन्क्रीट रस्ते यांना ही अट लागू आहे, फक्त दुरुस्तीच्या कामांना नाहीये. जर ही अट विशिष्ट प्रकारच्या कामांनाच लागू असेल तर खरं म्हणजे अशा पद्धतीची अट ही सगळ्या कामांना लागू करावी. आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांसाठी आजचा हा दोन मुद्द्याचा व्हिडिओ महत्वाचा आहे. हा व्हिडिओ घेऊन जा, हा जे आरचा संकेतांक घ्या आणि जर तुमच्या गावामधल्या रस्त्यांच्या वरती खड्डे पडले असेल तर सरळ फौजदारी गुन्हे दाखल करा, सिव्हिल पिटिशन्स पण दाखल करा, कारण सरकारनं हा आदेश दोन हजार सतरामध्ये काढला, फक्त तो आपल्यापर्यंत आला नव्हता. तो आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घरोघरी जाईल अशी मला अपेक्षा आहे. थांबूया. आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, एन डी टी व्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करत राहा.